हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. हे सकाळचं दृश्य आहे, सूर्य उगवला आहे, किती छान दिसतोय पहा. तेच तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. माझी मुलगी उठलेली आहे, मी तिला घेऊन गॅलरीमध्ये उभी होती कोवळ्या उन्हात सकाळच्या.
शिवताई बोल. हॅलो, हाय कर. श्री स्वामी समर्थ कर. श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव.
तिला मी बोलत होते की श्री स्वामी समर्थ कर चिऊ, श्री स्वामी समर्थ कर. ती करत होती श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव करत होती.
श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ.
तुम्हाला इथं मी झेड प्लांट दाखवत आहे. झेड प्लांट कट केला होता, तो बघा किती छान फुटलेला आहे, दाट पानं येत आहेत त्याला, तेच तुम्हाला मी दाखवते.
हे झाड किती छान फुटलंय बघा इथं. हा ओके, कापलेलं
मस्त.
वरचं पण फुटतंय छान, मस्त दाट झालंय तिथं आता.
मुलगी हातात असल्यामुळं काही मला व्यवस्थित शूट करता आलं नाही.
खालचं दाट झालंय.
फ्रीजमध्ये सर्व सामान काढून घेतलेलं आहे. त्या डब्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे, त्याच्यात निरमा टाकलेला आहे आणि एक टोपण रिन आल्याचा टाकलेला आहे. रिन आल्यामुळे वाईट भाग खूप वाईट होतो आणि सगळं डाग डब्बे सगळे निघून जातात फ्रीजच्या वाईट भागावरचे. तेच मी पुस पुसत आहे. ते पहा, मी क्लीन करत आहे. कुठे कुठे डाग पडलेत ते सगळं स्वच्छ करून घेत आहे. आणि आपल्याला सगळं फ्रीजमधले सगळे भांडे वगैरे धुवून घ्यायचे आहेत स्वच्छ. घरात आल्यानंतर मुलांना खाऊ चारल्यानंतर थोडं काम आटोपल्यानंतर मग मी लगेचच फ्रीज क्लीन करायला घेतलेला आहे. आज आपल्याला फ्रीज आतून डीप क्लीन करायचा आहे, कारण की खूप खराब झालेला आहे. बघा किती छान खराब झालेला दिसतोय तो खूप फ्रीज. मी माझ्या फ्रीजला कसं वाईट ठेवते तर त्याचं एक रहस्य आहे, ते तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये दिसेल. मी कशाने साफ करते माझा फ्रीज आतून स्वच्छ करते. वाईट भाग एकदम खूप वाईट स्वच्छ होतो त्याच्यामुळे.
पाण्यात नि रिन आला आणि निरमा टाकून व्यवस्थित पुसून घेतल्यामुळे बघा किती स्वच्छ दिसत आहे तो पूर्ण फ्रीज. एकदम स्वच्छ, वाईट डाग धब्बे सगळे वाईट भागावरचे निघून गेलेले आहेत. फ्रीजच्या दाराची डीप क्ली क्लिनिंग करता करता माझ्या असं लक्षात आलं की फ्रीजच्या दरवाजाचा रबर खूपच घाण झाला आहे. फ्रीजच्या दाराची चांगली स्वच्छ डीप क्लिनिंग करून घेतल्यानंतर मग त्या रबरला स्वच्छ करत होते. फ्रीजच्या आतले आणि फ्रीजच्या दरवाजाची चांगलीच डीप क्लिनिंग करून घेतलेली आहे. तुम्हाला मी शेवटला दाखवते की माझा फ्रीज व्हाईट शुभ्र कसा आहे. नवा जसा नवा आहे तसाच आहे. फ्रीजच्या रबरची स दरवाजाच्या रबरची क्लिनिंग करत होते, पण ते काही व्यवस्थित क्लीन झालं नाही, म्हणून शेवटला मी फ्रीजच्या रबरला ब्रशच्या साहाय्याने, दात टूथब्रश असतं ना त्याच्या साहाय्याने क्लीन करत होते, पण ते तेव्हा तेच त्याच्याने सुद्धा स्वच्छ झालेलं नाही. मग शेवटला मी त्याचे रबरच काढला आहे बाजूला फ्रीजच्या दरवाजाचा. हे बघा माझा फ्रीज आतमधून किती छान स्वच्छ झालेला आहे, एकदम नव्यासारखा दिसतोय, लोक एकदम नवीन असल्यासारखा, व्हाईट शुभ्र, कुठेही डाग धब्बा नाही आहे, एकदम शुभ्र.